Asha बाई अडलीये म्हणूनच ती नडलीये. एक नवीन मराठी मूवी जो आहे ते अनाऊन्स झालेला आहे बघा. या सिनेमामध्ये सर्वांची आवडती आर्ची रिंकू राजगुरू जे आहेत आपल्या लीड कास्टमध्ये प्रॉमिनंट रोलमध्ये जे आहेत दिसणार आहे. जसं की सिनेमाचं नाव आहे बघा, तुम्हाला थीम समजलीच तुम्हाला थीम समजलीच असेल की हा सिनेमा कशावरती आहे. हा सिनेमा ज्या आशा वर्कर्स असतात, आशा सेविका असतात, त्यांच्या आयुष्यावरती हा सिनेमा जो आहे तयार करण्यात आला. हा सिनेमा जो आहे याला रिलीज पूर्वीच खूप रेकग्निशन जे आहे ते मिळालेलं आहे, ते पण या सिनेमाच्या कंटेंटमुळे. त्यामुळे मी म्हणतो की कंटेंट जर चांगला असेल, तुमचा सिनेमा जर चांगला असेल तर नक्कीच एक वेळेस पैसा थोडाफार कमी कमवेल, प्रेक्षकांचा सपोर्ट थोडाफार कमी मिळू शकतो, परंतु हा सिनेमा जो आहे कंटेंट वाईज जर चांगला असला तर त्याला नक्कीच बरोबर ऑडियन्स, बरोबर लोक जे आहेत प्रेस करतील. आता हा सिनेमा जो आहे याला एक अवॉर्ड देखील भेटलेला आहे. मुंबई ठाणे फेस्टिवलमधला एक अवॉर्ड होता, आशियन काहीतरी मुंबई फेस्टिवल अवॉर्ड म्हणून, त्यामध्ये या सिनेमाला एक अवॉर्ड देखील मिळाला. त्यानंतर या सिनेमाला चार नामांकित महाराष्ट्रातले अवॉर्ड देखील भेटले आणि या सिनेमाचं रिलीज पूर्वीच एक special screening grand child day म्हणून होता, त्या दिवशी देखील ठेवण्यात आलं होतं. त्यामुळे हा सिनेमा जो आहे रिलीज पूर्वी खूप चर्चेमध्ये आहे बघा. मी तरी काही दिवसांपूर्वी या सिनेमाचा पोस्टर बघितला होता आणि व्हिडिओ मला खूप दिवसापासून बनवायचा होता, त्यामुळं मी हा जो व्हिडिओ आहे फायनली बनवला बघा. मी तर एक्सायटेड आहे बघा, या सिनेमासाठी डिसेंबर महिन्यामध्ये रिलीज होतो. बघूयात आता ह्या सिनेमाला आमच्या इथं स्क्रीन्स मिळतात का नाही आणि हा सिनेमा कसा आहे कसा नाही, आणि नक्कीच मी या सिनेमाचा मग रिव्ह्यू जे आहे ते कराल. तुमचं मत या सिनेमाबद्दल मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा बघा. धन्यवाद.